शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ असा आहे की कांदा आपल्याला जर फुगवायचा असेल, कांद्याची चांगली जर साईज करायची असेल तर नेमकी काय करायचं, एक अतिशय छान त्यामध्ये मी फवारणी सांगणार आहे. आणि खरं तर ह्या फवारणीचे खूप चांगले रिझल्ट त्यामध्ये पाहायला मिळतात. स्पेशल करून म्हणजे कांद्याची आपली साईज जर करायची असेल तर ही फवारणी तुम्ही नक्की आवश्यक करा. कारण बऱ्यापैकी सध्या जो काही शेतकऱ्याचा कांदा आहे, लाल कांदा आहे, हा त्यामध्ये फुगवणीच्या स्टेजमध्ये आहे, म्हणजे की फुगवणीची जी काही अवस्था वगैरे आहे ही त्यामध्ये चालू आहे. ही फवारणी तुम्ही लाल कांद्यासाठी पण घेऊ शकता किंवा आपला रब्बीचा उन्हाळी कांदा असतो त्या कांद्यासाठी पण घेऊ शकता, काही त्यामध्ये प्रॉब्लेम नाही, कोणत्याही कांदा पिकासाठी घेऊ शकता. ही फवारणी करत असताना फक्त आपल्याला ज्यावेळेस तुमचा kanda pik 80 दिवसांच्या पुढे असेल त्याच वेळेस ही फवारणी आपल्याला करायची आहे. आता काही शेतकऱ्यांचा समजा 90 दिवसांचा झालेला असेल, 100 दिवसांचा झालेला असेल तर त्यावेळेस तुम्ही ही फवारणी घेऊ शकता, किंवा कोणाचा 85 दिवसांचा झालेला आहे त्यावेळेस ही फवारणी करा. तर आपल्याला ह्या फवारणीमध्ये वापरत असताना जे घारडा कंपनीचं चमत्कार येतं याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. हे वापरत असताना 30 ml वापरायचं आहे. आता हे मी कशासाठी सांगतोय, अनेक वेळेस आपली कांद्याची साईज का होत नाही की आपल्या कांद्याचे जे काही पाती वगैरे असतात त्या पातींचीच खूप अतिरिक्त जास्त वाढ होत राहते आणि परिणामी जे काही खालून मिळणारे अन्नद्रव्य आहे हे सगळे वरतीच चालले जातात आणि मेन ज्या ठिकाणी कांद्याला मिळायला पाहिजे ते मिळले जात नाही. याच्यासाठी जर आपण पातींची वाढ जर स्टॉप केलेली असेल तर जे काही वर जाणारे अन्नद्रव्य आहे ते त्यामध्ये खाली डिवाइड होतील आणि तुमचा कांदा जो काय असणार आहे त्याची चांगली साईज व्हायला मदत होणार आहे. म्हणून आपल्याला घारडाचा जे चमत्कार आहे याचा वापर करायचा आहे. 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 30 ml वापरायचा आहे, 30 ते 35 ml त्यामध्ये घेऊ शकता. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो अनेक वेळेस आपण वेगवेगळ्या ग्रेड त्यामध्ये वापरत असतो, 05234 असेल किंवा 0050 असेल, पोटॅशियम सोनाईट असेल. पण याच्यापेक्षा शेतकरी मित्रांनो आज मी तुम्हाला वेगळं एक सांगणार आहे. आपल्याला वापरत असताना जेयूचं त्यामध्ये जेयू पोटॅश 2000 याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. हे नॅनो पोटॅश आहे आणि अतिशय छान याचे रिझल्ट पाहायला मिळतात. स्पेशल करून फवारणीसाठी पोटॅश येतात. तर बाकीचे जे काही बरेचशा ग्रेड येतात त्या खास करून जमिनीद्वारे म्हणजे पाटपाण्याद्वारे असेल, ड्रिपने देण्यासाठी त्यामध्ये असतात, तर तरी सुद्धा आपण त्याच्या फवारणी वगैरे करत असतो आणि वेळेस त्यांचे म्हणावे तसे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. पण जेयू पोटॅश हे 2000 जे आहे खास करून फवारणीसाठी बनवलेले त्यामध्ये पोटॅश आहे, आपल्याला याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. जो काही आपला 15 लिटरचा पंप असणार आहे, 15 लिटरच्या पंपासाठी फक्त आपल्याला 20 ग्रॅम त्यामध्ये घ्यायचा आहे आणि सोबत आपल्याला बोरॉन त्यामध्ये 30 ग्रॅम घ्यायचा आहे. बोरॉनमुळे तुमच्या कांद्याला एक आकर्षक त्यामध्ये रंग येईल, चकाकी येईल आणि तुमचा कांदा जो काही असणार आहे क्वालिटी बनेल. अशा प्रकारे ह्या तीन औषधांची आपल्याला एकत्रित कांदा पिकासाठी फवारणी करायची आहे. ही फवारणी करत असताना पाणी द्या, पाणी दिल्यानंतर ज्या दिवशी वापसा होईल त्यावेळेस मग ही फवारणी करा. यासोबत सिलिकॉन बेस्ड स्टिकर नक्की वापरा. आणि त्याच्या त्या शेतकरी मित्रांनो आता इथून पुढचं जो काही कांदा फुगवणीची स्टेज आहे ह्या स्टेजमध्ये पाणी जास्त दिवसाच्या अंतराने द्या. बरेचसे शेतकरी फुगवणीच्या स्टेजमध्ये असं वाटतं की त्यांना पाणी जास्त गरज असते, पण असं बिलकुल नाही. जर तुम्ही पाणी जर जास्त देत राहिले तर तुमच्या कांद्याची बिलकुलही साईज होणार नाही. तुम्ही जेवढं जास्त त्यामध्ये पाणी तोडशाल म्हणजे पाणी कमी देशाल तेवढी तुमची कांद्याची साईज चांगली व्हायला मदत होणार आहे. तर अशा प्रकारे जे काही सांगितलेलं नियोजन आहे हे नक्की त्यामध्ये नियोजन करा. आणि सध्या तुम्ही कांदा पिकाची त्यामध्ये लागवड रब्बीमध्ये केलेली आहे की नाही खाली नक्की कमेंट करून कळवा. आपल्या पेजला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.